नीटची पुनर्परीक्षा दिली नसतानाही घटले गुण. यवतमाळच्या आर्णी येथील भूमिका राजेंद्र डांगे या विद्यार्थिनी वैद्यकीय प्रवेशासाठी मे महिन्यात नीट परीक्षा दिली होती. 4 जूनला निकाल लागून पहिल्या परीक्षेतील 720 पैकी ब 640 गुण मिळाले होते आणि ऑल इंडिया रँकमध्ये 11,769वर होती. मात्र नीट परीक्षेत भ्रष्टाचार उघड झाल्यानंतर नॅशनल टेस्टिंग एजन्सीने (एनटीएने) ग्रेस गुण मिळालेल्या 1500 विद्यार्थ्यांची दुसऱ्यांदा परीक्षा घेतली. या परीक्षेशी भूमिकाचा काहीही संबंध नव्हता. भूमिकानी ही दुसऱ्यांदा परीक्षा दिली नाही. मात्र फेरपरीक्षेच्या निकालानंतर भूमिकाचे गुणपत्रिका बदलून मिळाली. त्यामुळे तिला आणि तिच्या कुटुंबांना मोठा धक्का बसलाय. नव्याने आलेल्या गुणपत्रिकेत तिचे गुण 640 वरून थेट 172वर खाली आले आणि 11,000च्या रँकवरून ती थेट 11,15,845व्या रँकवर फेकली गेली. या नव्या गुणपत्रिकेमुळे तिचे डॉक्टर होण्याचे स्वप्न भंगले आहे.
माझे नाव राजेंद्र नामदेव डांगे, राहणार मथुरा नगर, आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मी CRPF ex serviceman आहे. मी रिटायर 17मध्ये झालो. सध्या मी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे कार्यरत आहे. माझ्या मुलीने नीट 2024ला एक्झाम यवतमाळ येथील स्कूल ऑफ स्कॉलर या स्कूलमध्ये दिली. तिचा रिझल्ट 4 जूनला डिक्लेअर झाला. त्यामध्ये तिला 640 मार्क होते आणि नीटमध्ये जी झाली अनियमिततामुळे नीट यांनी परत एक री एक्झाम 1500 काही विद्यार्थ्यांची घेतली. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा सहभाग नव्हता. परंतु 30 जूनला परत त्यांनी त्यांचा रिझल्ट डिक्लेअर केला. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा काहीही सहभाग नसताना जी मार्कशीट दिली, त्याच्यामध्ये तिला 172 मार्क दाखवत आहे. त्यामुळे मी आणि माझी मुलगी टोटल जे आहे सदम्यामध्ये गेलेलो आहोत. ती तसं सारखी रडत आहे. मी पुरा परिवार त्याला समजावायला बसलेला आहे, परंतु ती त्या सदम्यामधून बाहेर येत नाही आहे. अशी आमच्यासोबत ही दुर्घटना घडलेली आहे. आम्ही उम्मीद करतो की जे आहे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. याविषयी जे आहे आम्ही NTला ईमेल पण केलेला आहे, 2-3दा रिमाइंडर पण दिलेले आहे आणि सुप्रीम कोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पुजारी जो आहे त्यांच्यासोबत बोललेलो आहोत आणि हायकोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पण मी बोललेलो आहे. सुप्रीम कोर्टाचे वकील आहे त्यांच्यावर नाव जे आहे ॲडव्होकेट पुजारी आहे आणि हायकोर्टचे वकील काटकट केलं. आमची मागणी हीच आहे की जे आमच्याला पहिला जे स्कोअर होता तो स्कोअर आम्हाला मिळाला पाहिजे.